राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये विविध क्रीडा प्रकारात भारतीय खेळाडूंची कामगिरी उंचावत राहिली. तर गेल्या काही वर्षात भारतीय मातीतल्या खेळांना लोकप्रिय करण्यासाठी होत असलेल्या प्रयत्नांचा भाग म्हणून या खेळांच्या आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांच्या आयोजनातही वाढ झालेली दिसते.
राष्ट्रीय क्रीडा घडामोडींमध्ये सरत्या वर्षाच्या सुरुवातीला उत्तराखंडमध्ये झालेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये सेना दलाच्या संघानं सर्वाधिक सुवर्णपदकं पटकावून अव्वल स्थान पटकावलं असलं तरी या स्पर्धांमध्ये दबदबा राहिला तो महाराष्ट्राचाच. महाराष्ट्राच्या खेळाडूंनी सर्वाधिक 201 पदकं पटकावून राज्याच्या संघाला दुसरं स्थान मिळवून दिलं. मात्र खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धांमध्ये सर्वाधिक सुवर्णपदकांसह सर्वाधिक 158 पदकं पटकावत महाराष्ट्राच्या खेळाडूंनी राष्ट्रीय स्तरावर आपला दबदबा सिद्ध केला. यंदा भारतीय तिरंदाजांनी आपली कामगिरी एका वेगळ्या उंचीवर नेली. भारतानं दक्षिण कोरियात झालेल्या जागतिक तिरंदाजी स्पर्धेत पुरुषांच्या कंपाऊंड तिरंदाजीच्या सांघिक गटात पहिल्यांदाच सुवर्णपदक पटकावण्याची कामगिरी केली, तर मिश्र गटात रौप्यपदक पटकावलं. त्याचप्रकारे कॅनडात झालेल्या युवा तिरंदाजी स्पर्धेतही भारतानं 4 सुवर्णपदकांसह एकूण 8 पदकं पटकावत तालिकेमध्ये तिसरं स्थान पटकावलं. भारताच्या महिला आणि पुरुष संघानं पहिल्या वहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. अंतिम फेरीच्या सामन्यात पुरुष आणि महिलांच्या भारतीय संघांनी वेग, व्यूहरचना आणि कौशल्याचं उत्तम प्रदर्शन केलं. भारतीय पुरुष संघानं नेपाळला 54-36 असं नमवत विश्वचषकावर नाव कोरलं, तर महिला संघानं नेपाळच्या महिला संघावर 78-40 अशी मोठ्या फरकानं मात केली. नवी दिल्लीच्या इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये झालेल्या या सामन्यात भारतानं पहिल्यापासूनच निर्विवाद वर्चस्व गाजवलं आणि नेपाळला रोखून धरलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन्ही संघांचं अभिनंदन केलं. भारतीय क्रीडा क्षेत्रासाठी या वर्षातली अतिशय महत्त्वाची घडामोड म्हणजे 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांचं यजमानपद भारताला देण्याची या वर्षअखेरीस राष्ट्रकुल क्रीडा महासभेनं केलेली घोषणा. 2030मध्ये गुजरातमध्ये अहमदाबाद इथे या स्पर्धांचं आयोजन करण्याच्या भारताच्या दावेदारीला कॅनडात ग्लासगो इथल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. त्यामुळे 20 वर्षांनी या क्रीडा स्पर्धा भारतामध्ये होणार आहेत. या वर्षाच्या अखेरीला अर्जेंटिनाचा स्टार फुटबॉलपटू लिओनेल मेस्सी यानं कोलकात्याला भेट दिली. या भेटीदरम्यान त्याच्या हस्ते कोलकात्यामध्ये त्याच्याच 70 फूट उंच पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. देशातल्या त्याच्या चाहत्यांनी लोकवर्गणीतून हा पुतळा उभारला. मेस्सीनं हैदराबाद आणि दिल्लीलाही भेट दिली, पण लक्षात राहिला त्याचा मुंबई दौरा. मेस्सीची मुंबई भेट अनेक अर्थानं महत्त्वाची ठरली.
राज्यात उत्तमोत्तम फुटबॉलपटू घडवण्याच्या उद्देशानं पहिल्यांदाच प्रोजेक्ट महादेवा या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लिओनेल मेस्सीच्या उपस्थितीत केला. भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कारप्राप्त महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर, भारताचा फुटबॉलपटू सुनील छेत्री यांच्यासह इतर मान्यवर देखील यावेळी उपस्थित होते. एका महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा शुभारंभ आणि लिओनेल मेस्सी आणि सचिन तेंडुलकर या दोन दिग्गजांची भेट यामुळे हा एक संस्मरणीय क्षण ठरला. आंतरराष्ट्रीय क्रीडा घडामोडींमध्ये यावर्षी टेनिस विश्वात पुरुष गटांमध्ये इटलीचा यान्निक सिन्नर आणि स्पेनचा कार्लोस अल्कराज यांनीच वर्चस्व गाजवलं. दिग्गज टेनिसपटू नोव्हाक जोकोविच यानं शर्थीचे प्रयत्न करून आपलं वर्चस्व पुन्हा प्रस्थापित करण्याचा, विशेषतः विम्बल्डन टेनिस स्पर्धेत जोरदार कमबॅक करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो यशस्वी होऊ शकला नाही. सिन्नरनं ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावल्यानंतर अल्कराजनं सिन्नरला नमवून फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेचं विजेतेपद मिळवलं. या पराभवाची परतफेड करत यान्निक सिन्नरनं विम्बल्डनचं विजेतेपद पटकावलं. वर्षाच्या अखेरच्या अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत या वर्षात तिसऱ्यांदा या दोघांची ग्रँडस्लॅम स्पर्धांच्या अंतिम फेरीत गाठ पडल्यावर अल्कराजनं सिन्नरला नमवून अमेरिकी टेनिस स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. त्यामुळे या दोघांनी दोन दोन ग्रँडस्लॅम विजेतेपदं पटकावली. महिलांच्या टेनिसमध्ये मात्र ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत मॅडिसन कीज, फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत कोको गॉफ, विम्बल्डनमध्ये इगा श्वांतेक आणि अमेरिकी टेनिस स्पर्धेमध्ये अरिना सबालेंका अशा चार ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये चार वेगवेगळ्या विजेत्या पाहायला मिळाल्या.
नेमबाजीत भारतीय नेमबाजांची कामगिरी सातत्यानं उंचावत राहिली. प्रस्थापित खेळाडूंपेक्षा यंदा उदयोन्मुख खेळाडूंनीच देशासाठी उत्तम कामगिरी केली. दोहा इथं झालेल्या ISSF World Cup final स्पर्धेमध्ये भारतानं 2 सुवर्णपदकांसह चीन पाठोपाठ दुसरं स्थान पटकावलं, तर कझाकस्तानमध्ये शिमकंट इथं झालेल्या आशियाई नेमबाजी स्पर्धेतही उल्लेखनीय कामगिरी करत पहिल्या स्थानासाठी चीनला कडवी टक्कर दिली. यावर्षी सुरुची सिंग फोगट या 19 वर्षीय युवा महिला नेमबाजानं 10 मीटर एअर पिस्टल प्रकारामध्ये आपला ठसा उमटवला. तिनं यावर्षी ISSF world cup स्पर्धेत सुवर्णपदकांची लयलूट तर केलीच, पण मनु भाकरसारख्या तरबेज नेमबाजावरही मात केली. इलावेनिल या महिला नेमबाजाबरोबरच सम्राट राणा, ऐश्वर्य प्रतापसिंह तोमर, अंकुर मित्तल, रुद्रांक्ष पाटील या नेमबाजांनीही नेमबाजीच्या विविध प्रकारांमध्ये भारताच्या वाढत्या सामर्थ्याचं दर्शन घडवलं. जोरावर सिंग संधू या अनुभवी नेमबाजानं देखील लक्षवेधी कामगिरी केली. आंतरराष्ट्रीय स्तरावर आव्हान निर्माण करणाऱ्या आणि दिग्गज परदेशी खेळाडूंच्या वर्चस्वाला धक्का देण्याची क्षमता असलेल्या भारतीय बुद्धिबळपटूंची कामगिरी यावर्षी देखील समाधानकारक राहिली. आर प्रज्ञानंद यानं या वर्षातली टाटा स्टील मास्टर्स या महत्त्वाच्या स्पर्धेत भारताच्याच डी गुकेशचा पराभव करून विजेतेपद पटकावलं.
उझचेस कप मास्टर्स या ताशकंद इथं झालेल्या स्पर्धेत विजेतेपद पटकावून जागतिक क्रमवारीत चौथ्या स्थानावर तो पोहोचला. या वर्षाच्या अखेरीला 2025 फिडे सर्किट जिंकून तो पुढील वर्षाच्या कॅन्डिडेट स्पर्धेसाठी पात्र ठरला. तर अर्जुन इरिगेसीच्या संघानं लंडनमध्ये झालेल्या वर्ल्ड रॅपिड सांघिक अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. गोव्यामध्ये झालेल्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत मात्र भारतीय खेळाडूंना आपली कामगिरी उंचावता आली नाही आणि या स्पर्धेतही एक युवा विजेता पाहायला मिळाला. उझबेकिस्तानच्या 19 वर्षांच्या जाखोर सिंदारोवनं चीनच्या वेई ई याला नमवून विजेतेपद पटकावलं. उत्तर प्रदेशात ग्रेटर नॉयडा इथं झालेल्या जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय मुष्टियोद्ध्यांनी 9 सुवर्णपदकांसह एकूण 20 पदकांची कमाई केली. निखत झरीन, जस्मिन लंबोरिया, प्रीती पवार यांच्यासह एकूण 7 सुवर्णपदक विजेत्यांनी या खेळातलं भारतीय महिला मुष्टियोद्ध्यांचं वाढतं सामर्थ्य अधोरेखित केलं. पुरुष मुष्टियोद्ध्यांमध्ये भारताच्या वाट्याला 2 सुवर्णपदकं आली. कुस्तीमध्ये यावर्षी भारताच्या वाट्याला फारसं काही आलं नसलं तरी कनिष्ठ गटातल्या कुस्तीपटूंनी चांगली कामगिरी केली. 23 वर्षांखालील जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय कुस्तीपटूंनी एका सुवर्णपदकासह 9 पदकं पटकावत या स्पर्धेतल्या आतापर्यंतच्या सर्वोत्तम कामगिरीची नोंद केली. भारतीय महिला संघानं सांघिक अजिंक्यपद पटकावून इतिहास घडवला. 20 वर्षांखालील जागतिक अजिंक्यपद स्पर्धेतही 2 सुवर्णपदकांसह 9 पदकांची कमाई केली. अंतिम पंघलनं जागतिक क्रमवारीत महिलांच्या 53 किलो वजनी गटात अव्वल स्थानावर झेप घेतली. यावर्षी भारतानं आणखी एका क्षेत्रामध्ये आपला दबदबा निर्माण केला. जागतिक स्क्वॉश अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद जिंकण्याची ऐतिहासिक कामगिरी भारतीयांनी करून दाखवली. चेन्नईमध्ये झालेल्या या स्पर्धेमध्ये अनाहत सिंग, जोशना चिनप्पा, अभय सिंग आणि वेलावन यांच्या चमूनं हाँगकाँगला नमवून पहिल्यांदाच स्क्वॉशचं जागतिक अजिंक्यपद पटकावलं. राष्ट्रपती, पंतप्रधान यांच्यासह विविध मान्यवरांनी भारतीय संघाचं अभिनंदन केलं.
हा होता 2025 मधला क्रीडाविषयक.